स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त आज शालेयस्तरीय विज्ञान प्रदर्शन आणि भास्कराचार्य गणित विकास स्पर्धा परीक्षा आणि डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सामान्य ज्ञान परीक्षेचे आयोजन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मुदखेड, अर्धापूर आणि भोकर तालुक्यातील एकूण वीस प्राथमिक आणि बारा माध्यमिक शाळांनी सहभाग घेतला. यामध्ये एकूण भास्कराचार्य गणित विकास स्पर्धेसाठी तीनशे एकोणसाठ विद्यार्थी तर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम परीक्षेसाठी एकशे सदोतीस विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री संजय शंकरराव देशमुख बारडकर, उपाध्यक्ष रमेशचंद्र महाजन, सचिव रामेश्वर कोरबनवाड, सहसचिव अशोक पाटील गव्हाणे, कोषाध्यक्ष गौतम आठवले, संचालक भगवान पाटील कांजाळे, शाळेचे मुख्याध्यापक रामकिशन सुब्बेवार सर, मुदखेड, अर्धापूर, भोकर तालुक्यातून आलेल्या सर्व शाळेतील शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सहशिक्षक M M Bolegaonkar sir, Rupali Adgaonkar, Kadam madam, Patil madam, Sawant madam, Kadam sir, Chedgulwar, Raje Gore sir, Reddy sir, Mahadwad sir, Walke sir, Govande sir, Gavhane sir, Deshmukh sir, Bhurke sir आणि भोसले सर तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.